नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. हा दिवस श्रीकृष्ण यांना समर्पित केला जातो. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे ती सकाळ ते बारा वाजेपर्यंत साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णाचा जन्म जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. तर आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये जन्माष्टमी हा सण दरवर्षी भाद्रपद कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. तर श्रीकृष्णाची जन्माची कथा भागवत पुराणासह इतर अनेक पुराणामध्ये आढळून येते. भागवत पुराणानुसार श्रीकृष्णाचा जन्म अष्टमी तिथीच्या मध्यरात्री झाला होता. त्या दिवशी नक्षत्र होतं. श्रीकृष्णाच्या भक्ताच्या मनात हा प्रश्न वारंवार येतो. तर भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म द्वापार युगात रोहिणी नक्षत्रात झाला होता. हा बुधवारचा दिवस होता. भाद्रपदच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. याचं कारण श्रीकृष्ण चंद्रवंशी होते. चंद्रवंशी असणे म्हणजे श्रीकृष्णाचे पूर्वज चंद्रदेव होते. तर बुध हा चंद्राचा पुत्र म्हटला गेलेला आहे, म्हणून श्रीकृष्णाने चंद्रवंशातच पुत्र म्हणून जन्म घेण्यासाठी बुधवारची निवड केली होती. व त्याचबरोबर असं म्हटलं जाते की भगवान श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात झाला होता. रोहिणी ही चंद्रदेवाची प्रिय पत्नी होती आणि नक्षत्रही होती. व त्याचबरोबर अष्टमी तिथी ही मातृशक्तीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. त्यासाठीच श्रीकृष्णांना शक्तिस्वरूप आणि परब्रह्म असं म्हटलं गेलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण संपूर्ण विश्वाला स्वतःमध्ये व्यापून घेत असतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी हे धार्मिक व्रत आहे, म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्या श्रीकृष्ण बाळ यांची सेवा उपासना करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. म्हणून आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उद्या पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार, उद्या श्री कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. म्हणून या दिवशी सकाळीच आपल्याला या झाडाचं एक पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे पान घरामध्ये आणल्याने आपल्या कुंडलीतील सर्व दोष नाहीसे होतात, सात पिढीची दारिद्र्य गरिबी नाहीशी होते. त्याचबरोबर आपल्या जीवनातील समस्या, संकट, अडचणी असेल, सर्व समस्या ज्या आहे किंवा कठीणातील कठीण समस्या ज्या आहेत त्या दूर होत असतात. आपल्या घरामध्ये राहणाऱ्या सर्व सदस्याची, घराची, पतीची, मुलीची किंवा मुलाची भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर घरामध्ये आपल्या अखंड लक्ष्मी स्थिर राहील.
असा हा अत्यंत प्रभावी उपाय म्हटला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे हा शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये श्रीकृष्ण बाळ जे आहेत तर त्यांचा जन्म जे आहे ते न रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. वार बुधवार असल्यामुळे हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. त्याचबरोबर शुक्रवारचा दिवस आल्याने हा माता लक्ष्मीलाही समर्पित केला जातो. यामुळे या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी हा उपवास आपल्याला करायचा आहे. तर बऱ्याच घरातील स्त्रिया असेल किंवा पुरुष मंडळी आहेत तर पंधरा ऑगस्ट व सोळा ऑगस्ट हे दोन्हीही दिवशी जन्माष्टमी साजरी करत असतात. म्हणून या दिवशी उपवासाला काही पदार्थ खाणे टाळावे. या दिवशी सोयाबीनचं तेल असेल तर ते टाळावे या किंवा सूर्यफुलाचे तेल खायचे आहे, कारण जे सोयाबीनचे तेल आहे ते उपवासाला चालत नाही. त्याचबरोबर या दिवशी असं म्हटलं जाते की भगवान श्रीकृष्णाने काही मानवी जीवनासाठी काही शिकवण दिली होती. तर त्यांनी कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते. कुठल्याही फळाची अपेक्षा न करता धरता निष्काम कर्म केले पाहिजेत, हेच जीवन आहे असं भगवान श्रीकृष्णांनी प्रत्येक व्यक्तींना असं ज्ञान दिलं होतं. असं त्यांनी सांगितलं होतं की गरिबी हा दोष नाही, पण मनाची गरिबी मात्र अवश्य दोष आहे. म्हणून या दिवशी श्रीकृष्ण यांची मनोभावे प्रार्थना सेवा करावी. तर पहा, भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो आणि या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करणे आणि त्यांना पाळणा हलवून पाळणा म्हणणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येत असते. भक्तांच्या सर्व मनोकामना, इच्छित मनोकामना ह्या लवकर लवकर पूर्ण होतात. जन्माष्टमीच्या दिवशी भक्त उपवास करत असतात आणि श्रीकृष्णाची विधिवत अभिषेक, पंचामृताने जल अभिषेक, त्याचबरोबर दूध, दही, पंचगव्य असेल याने अभिषेक करत असतात आणि भजन गात असतात. या दिवशी कृष्णाच्या बाळस्वरूपाची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी विविध उपायसुद्धा केले जातात. तर जन्माष्टमी हा दिवस भगवान विष्णूचा आठवा अवतार म्हणून ओळखला जातो. म्हणून श्रीकृष्णाचा जन्मदिवस आज साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतात. म्हणून या दिवशी जन्माष्टमीचा सण आपापला प्रेम, भक्ती आणि न्यायाचे महत्त्व दर्शवत असतो. कृष्णाच्या लीला कृत्य आपल्याला सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देत असतात.
जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने भक्तांच्या सर्व इच्छित मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. म्हणून या दिवशी काय करायचं आहे की जन्माष्टमीच्या दिवशी फक्त दिवसभर उपवास करायचा आहे. रात्री बारा वाजता हा उपवास सोडायचा आहे. तर काही जण फलहार घेऊन हा उपवास करत असतात किंवा निर्जली उपवास करत असतात. तर जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री कृष्णाच्या जन्माच्या वेळी भक्त कृष्णांची विधिवत पूजा करत असतात. पूजेमध्ये श्रीकृष्ण बाळ यांचा अभिषेक आणि त्याचबरोबर वस्त्र अर्पण करणे, शुद्ध तुपाचा दिवा लावून फुले, खीर, त्याचबरोबर तुळशीचे पान आरती करत असतात. कृष्ण बाळ यांना मंजूळ अर्पण केले जातात. तुळशीचे पानाचे हार जे आहे ते अर्पण केले जातात. जन्माष्टमीच्या दिवशी गोपाळकाला नावाचा नैवेद्य कृष्णाला अर्पण केला जातो, ज्यामध्ये दही, पोहे, विविध फळे आणि भाज्या यांचा समावेश असतो. त्या त्याचबरोबर तुळशीची पूजा करण्याला आणि तुळशीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने तुळशीला श्रीकृष्णाचे स्वरूप म्हटले गेलेले आहे. म्हणून विधिवत तुळशीचीही पूजा करायची आहे. तर या दिवशी केळी, सफरचंद, संत्री, डाळिंब यासारखी फळे देखील खाल्ली जातात. श्रीकृष्णाला नैवेद्यामध्ये फळे अर्पण करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. केळी आणि जांभूळ खूप आवडायचे श्रीकृष्णाला, म्हणून त्यांना अर्पण करावे. त्याचबरोबर म्हणून या दिवशी आपल्याला हे एक पान घरामध्ये का घेऊन यायचं आहे, तर पहा, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा तयार राहावा, त्याचबरोबर घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद न व्हावे, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, सात पिढ्याचे दारिद्र्य जे आहे ते लवकरात लवकर संपवावे. घरामध्ये एवढी दारिद्र्य असते, एवढी गरिबी असते, ही आपल्या पाठ जी आहे ती सोडत नाही. कर्ज एवढं घरामध्ये झालेलं आहे किंवा घरामध्ये पैसा टिकून राहावा त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे सर्व दोषाचं निवारण होईल. तर पहा, या दिवशी काय करायचं आहे, एक तुळशीचं पान जे आहे ते आपल्याला तोडून आणायचं आहे. तर या दिवशी आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी एक तुळशीचं पान जे आहे हे भगवान श्री हरिविष्णूला अर्पण करायचं आहे. कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे, का करायचं आहे, चला तर जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णाचे भक्त या सणाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत असतात. या दिवशी तुळशीचे संबंधित काही उपाय केले जातात. असं म्हटलं जाते की धार्मिक श्रद्धेनुसार तुळशीचे संबंधित उपाय केल्याने घरात देवी लक्ष्मीचे आगमन होत असते. असं म्हटलं जाते की जन्माष्टमीचा सण श्रीकृष्णाला समर्पित केला जातो. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला झाला होता. म्हणून या दिवशी शुक्रवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
तर पहिला जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर पहा, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी राहावी, घरामध्ये पैसा टिकावा, त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये आपल्याला मन लागत नसेल तर प्रत्येक कामामध्ये मन लागण्यासाठी या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्या वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्या येत असेल तर जन्माष्टमीला घरात तुळशीचे रोप लावणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. म्हणून या दिवशी तुळशीचं एक पान जे आहे ते भगवान आपल्याला श्रीकृष्णाजवळ जेव्हा तुम्ही पूजा मांडलेली असेल त्या वेळेमध्ये आपल्याला या दिवशी जेवढे पानाचा हार आहे किंवा तुळशीच्या मंजुळा आहेत त्या अर्पण करायच्या आहे आणि त्याचबरोबर तुळशीची परिक्रमा करायची आहे. हा उपाय केल्याने जीवनातील जेवढेही शत्रू त्रास आहे, नकारात्मकता आहे, त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील, घरात देवी लक्ष्मीचे आगमन होईल. असं म्हटलं जाते की घराच्या पूर्व दिशेला तुळस लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर दुसरा उपाय जो आहे हा जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर आपल्या श्रीकृष्ण लड्डू गोपालची पूजा करायची आहे. त्यांना लोणी, साखर, फळे इत्यादी फळे अर्पण करायचे आहे आणि नैवेद्यामध्ये तुळशीचे पाने अर्पण करायचे आहे. असं म्हटलं जाते की नैवेद्यामध्ये तुळशीचे पाने टाकल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. नैवेद्यही स्वीकारत नाही तुळशीशिवाय आणि कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, म्हणून तुळशीचे पान जे आहे ते अर्पण करावे. त्याचबरोबर या जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीजवळ देशी तुपाचा दिवा लावायचा आहे, ज्यामुळे जीवनात सुख समृद्धी आणि शांती लाभत असते. आणि देवी लक्ष्मीची आपल्याला पूजा करून त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दुःख अडचणी दूर होऊ द्या. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहत असतो आणि घरातील जेवढीही नकारात्मकता आहे ती दूर होत असते. तर पहा, ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की रात्री आपण बारा वाजता जे उपाय करत असतो ते सिद्ध होत असतात, असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. म्हणून हा उपाय केल्याने आपल्या घरात धन संपत्ती समृद्धी प्राप्त होते, घरात पैसा हा खेळू लागेल. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी एक तुळशीचं पान आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यानंतर या तुळशीच्या पानावर आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. शुद्ध जलाने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळीच हा बारा वाजेपर्यंत किंवा दिवसभरामध्ये बा रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. सकाळ, संध्याकाळ, दुपार कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, हे पान घेतल्यानंतर सर्वात प्रथम काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या प्लेटवर हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्यावर हे पान जे आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. त्या पानाला आपल्याला चंदन जे आहे त्या चंदनाचा एक टिळा लावायचा आहे आणि त्या टिळ्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, म्हणजे तुळशीच्या पानाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत.
असं म्हटलं जाते की रात्री बारा वाजता शुभ मुहूर्तावर त्यांना काकडीच्या बाहेर काढून दूध, दही, मध, तूप, गंगाजल आणि साखरेपासून बनवलेले पंचामृताने स्नान घालावे. पूजा करताना देवकी, वासुदेव, नंद, यशोदा, बलदेव आणि माता लक्ष्मी यांचे नाव घ्यावे. त्यांना चंदन, अक्षदा, फुले, उदबत्ती आणि दिव्याने भगवान श्रीकृष्णाची पूजा करून त्यांना झुल्यात झुलवावे. म्हणून या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने पूजा झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर तीन वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे, ज्यामुळे नकळत कळत झालेले पाप नष्ट होत असतात. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होईल आणि प्रत्येक कामामध्ये धनप्राप्ती, ऐश्वर, पैसा घरामध्ये खेळू लागेल. त्या दिवशी महालक्ष्मी अष्टकम एक वेळा पठण करायचं आहे, ज्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. म्हणून आपल्या इच्छापूर्तीसाठी त्याचबरोबर घरातील संपूर्ण दारिद्र्य नष्ट होण्यासाठी हा उपाय करून पहा, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्यानंतर हे तुळशीचं पान जे आहे ते एखाद्या नदीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली अर्पण करू शकता, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो.